नमस्कार सर्वांना, मी वेदश्री AnuVed recipes and Vlogs आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघूया पनीर माखनवाला. तर सर्वप्रथम एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मीडियम साईजचा कांदा मी घेतलेला आहे. यात आपण सोबतच टाकूया चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि एक टोमॅटो टाक चिरून घ्यायचा आहे आणि आपण छान मिक्सरला वाटून घेऊ. तर इकडे सोबतच कढई गरम करायला ठेवलेली, त्यात दोन चमचे मी तेल टाकून थोडं एक चमचा बटर टाकलेलं आणि वाटलेला हा मसाला टाकत आहे, कांदा, टोमॅटो, अद्रक आणि लसूणाचा. आणि हा सर्व मसाला आपण छान मिक्स करून घेऊया. मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. असा पनीर माखनवाला बनवत आहोत आपण आज. असं टेक मसाल्याला छान असं टेक्स्चर आल्यानंतर आपण त्यामध्ये थोडं मसाले टाकूया. असं तेल आलं बाहेर सुटलं की मग आपण असं अर्धा चमचा हळद, लाल मिरची पावडर एक चमचा, सोबतच अर्धा चमचा धणा पावडर आणि अर्धा चमचा काळा मसाला टाकून घेऊया. सर्व जिन्नस छान आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि थोडंसं हिंग टाकूया इथे, आपल्या आवडीनुसार हिंग टाकायचं आहे आणि सर्व पदार्थ छान मिक्स करून घेऊया. पदार्थ छान मिक्स झाले की याला छान उकळी येते, मग आपण त्यामध्ये टाकूया. मसाल्याने असं तेल सोडायला लागलं की आपण त्यात थोडं गरम पाणी टाकायचं आहे. हा आहे एक माझा सिक्रेट मसाला, ग्रेव्ही मसाला आहे हा. हा साधारण मी मोठा एक चमचा घेतलेला आणि तो सुद्धा या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, आपल्या आवडीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घ्यायची. आणि असं बघा तेल सुटलेलं आहे, आपण यात टाकूया गरम पाणी. गरम पाणी टाकल्यावर पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायची भाजी. परत आपल्या आवडीनुसार थोडं पाणी टाकायचं आहे. ग्रेव्ही जास्त थिक आणि एकदम पातळही करायची नाही आपल्याला, अशी लपथपीत ठेवायची आहे. त्याचसोबत टाकूया बटर. पुन्हा एकदा एक चमचा बटर टाकलेला आहे मी आणि गरम पाणी टाकून घेऊया. भाजीला छान उकळी आली की यात आपण टाकूया पनीरचे काप. बघू शकता भाजीला कलर किती छान आलेला आहे. आता पनीरचे काप टाकून घेऊया. पनीर मी शॅलो फ्राय नाही केलं, असे करून भाजीमध्ये छान मिक्स करून घेऊया.
भाजी छान मिक्स केली की यात आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. तर आपली पनीर माखनवाला तयार आहे. Recipe आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.